कार्य प्रशिक्षणार्थींच आंदोलन सुरू आहे ठाण्यातील जिल्हाधिकारी कार्यालया समोर बेरोजगार तरुण आहे या सगळ्या आंदोलकांची वर्ष आपण सध्या ठाण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर आहोत आणि या ठिकाणी मुख्यमंत्री मोठ्या प्रमाणात इथं आंदोलन हे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना ही योजना काढण्यात आली होती आणि या योजना जी आहे आता बंद झाली त्यामुळे अनेक ठिकाण म्हणजे छत्तीस जिल्ह्यातून हे सर्व युवक जे आहेत या ठिकाणी जमलेले आहेत त्यांना कुठेतरी पूर्ण बेरोजगार मिळावा साठी हे सर्व युवक या ठिकाणी जमले आहेत पाहायला गेलं तर त्यांचा रोजगार जो येतो या सरकारने कुठेतरी काढून घेण्यात आलेला आहे त्यामुळे नक्कीच कुठेतरी आता हा आक्रोश या युवामध्ये दिसून येतो पाहिलं गेलं छत्तीस जिल्ह्यातून वेगवेगळ्या ठिकाणून या ठिकाणी युवा बेरोजगार या ठिकाणी जमलेले आहेत त्यामुळे मामाच्या गावात आंदोलनाकडे आपलं लक्ष असणारच आहे तुर्तास धन्यवाद